कमी आणि thank you. आज पप्पांचा रिटायरमेंट आहे आणि आम्हाला एवढा आनंद होत आहे की ॲटलिस्ट म्हणजे आजपर्यंत जेवढं पण आमची इच्छा होती, काही होती, कधी म्हणजे मागे हटले नाही की जी वस्तू हवी हवी ती आणून दिली. आणि आम्हाला म्हणजे आजपर्यंत आम्ही तिघं जण आहोत, तर आम्ही तिघांना एवढं शिक्षण दिलं, एवढं केलं, कधी पण आम्हाला मागे हटले नाही. आणि आम्हाला नेहमी ते हेच प्रोत्साहन करतात की मी आज एवढं तुमच्यासाठी केलं आहे, तेवढं तुम्ही माझ्या वरचं करायचं. आणि तीच आमची इच्छा आहे की आम्ही तिघं त्यांचं नाव म्हणजे आम्ही एवढं वरचं करू त्यांचं की त्यांना म्हणजे रिअलाईज व्हायला पाहिजे की मी माझ्या पोरांना जे शिक्षण दिलं आहे, ते काय दिलं, ते वेस्ट नाही झालं पाहिजे. ते म्हणजे एकदम मीन्स एकदम व्हॅल्युएबल, because ते काहीच वेस्ट नाही जायला पाहिजे. आणि त्याच्याच ह्याच्यावर आम्ही आज आमच्या पप्पांचं म्हणजे पप्पांना एकदम समोर ठेवतो आणि त्यांचं या पप्पांनी आपल्यासाठी एवढं सगळं केलं आहे, तर आज आपल्याला त्यांच्यासाठी काही ना काहीतरी करायला पाहिजे आणि त्यांना एवढं सॅटिस्फाय व्हायला पाहिजे की ते स्वतः बोलायला पाहिजे, yes, I have a three child and they do it very well for me.
मी बस कंट्रोलला 2000 सालापासून होतो आणि 2000 सालापासून प्लांट मेंटेनन्सच्या गाडीवर आम्ही एकत्र काम केलेलं आहे, हेल्पर होतो आहे. आणि त्यानंतर मी 2013 साली डेपोला गेलो. तेव्हापासून जी आमची एकत्र मैत्री आहे आणि घरच्यासारखे संबंध आहेत. अडीअडचणी काय असल्या तरी आम्ही एकत्र हे शेअर करत असतो. त्याला त्याच्या पुढच्या आयुष्याला व त्याच्या संपूर्ण कुटुंबाला सुखाचे समृद्धीचे जावो ही ईश्वरचरणी.
आज मी आणि माझे मित्र सहस्त्रबुद्धे साहेब, मी Vishwas Kajrolkar, assistant foreman body, window शाखा. आमचे बाबाजी सुकळवाडकर माझे हे 3 वर्षापासूनचे मित्र आहेत. ते मित्र माझे हे सहस्त्रबुद्धे साहेब आहेत, त्यांच्या थ्रू ओळख झाली त्यांची. आमच्या इथे लाईन मेकॅनिकच्या गाडीवरती असायचे. खूप बोलके आणि खूप मिक्सअप होणार ते. आमच्या इथे बॉडी शॉपमध्ये त्यांचा येणं जाणं असायचं, त्यांची ओळख झाली. ओळख इतकी झाली की आता 3 वर्षाची 30 वर्षाची ओळख आहे असं फिलिंग येतं. म्हणजे अशा प्रकारचे ते आमच्याबरोबर त्यांचा वावर आहे आणि त्यांचं वागणं एकदम खूप फ्रेंडली आहे.
अनुषंगाने अशी ओळख ओळख होत जाता आम्ही आंगणेवाडीच्या जत्रेला जातो ज्यावेळी, त्यावेळी त्यांच्या घरी जातो आम्ही गावी आणि तिथे छानपैकी असं राहतो, जेवण वगैरे पार्टी वगैरे होते आणि मग नंतर मग आम्ही आंगणेवाडीच्या जत्रेला जातो. ते आमचे बाबाजी, म्हणजे मी त्यांना बाबा म्हणतो, बाबा काय चाललंय. आता ते रिटायरमेंटला आहेत, म्हणजे माझ्यापेक्षा जवळजवळ 7 ते 8 वर्ष मोठे, 6 वर्ष मोठे आहेत. पण मी त्याला एकेरीमध्ये बोलतो, त्याच्याशी एकदम माझं क्लोज आहे. काय बाबा काय चाललंय आज, काय काय प्रोग्राम काय, असं सगळं असतं. अधूनमधून आम्ही त्यांच्या घरी पण जातो. छानपैकी ते सगळ्यांशीच असतात, माझ्याशी पण असतात. आणि हे त्यांचे खूप जुने मित्र आहेत. आपले सहस्त्रबुद्धे साहेब आहेत, पिळणकर साहेब आहेत आणि RK Kadam साहेब आहेत. ह्यांचा आमचा मोठा ग्रुप आहे. बाबाजीचं सांगण्याचं एक महत्त्वाचं कारण मी असं सांगेन, माझी जरी 3 वर्षाची ओळख असेल तर त्यांच्या वागण्यातून आहे ना, आज पण आता पण आम्ही आलो आहे, थोडंसं आम्हाला लेट झालं कामाचं आणि ते ट्रॅफिकमध्ये. आम्ही सांगितलं बाबा येतो ना आम्ही, प्रोग्राम संपवू नको, आम्ही येतो, आम्हाला बोलायचं तिकडे, तर या या. तर त्यांना माझ्यातर्फे, आमच्या आंगणेवाडी ग्रुपतर्फे, माझ्या परिवारातर्फे मी खूप खूप शुभेच्छा देतो आणि पुढल्या आयुष्य त्यांना खूप छान आणि मस्त असं जावं ही ईश्वरचरणी प्रार्थना करून 2 शब्द संपवतो. आणि तुम्ही ऐकल्याबद्दल तुमचेही धन्यवाद.